नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या बातम्या आपण बघणार आहोत आणि बुलेटिनच्या सुरुवातीला आता बातमी आहे नागपुरात झालेल्या जंगी सत्काराची. गोव्याच्या विजयाचे शिल्पकार ठरलेले विधानसभेचे विरोधी पक्षनेते आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांचं नागपुरात आज सकाळी जंगी स्वागत झालं. यावेळी महाराष्ट्रात 2024 मध्ये पूर्ण बहुमताचं भाजपचं सरकार पाहायला मिळेल असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. गोवा, उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि मणिपूरमध्ये मिळालेला विजय हा मोदींच्या कामाला लोकांनी दिलेली पावती असल्याचं देखील फडणवीस म्हणालेत. ज्या क्षणी महाराष्ट्रात निवडणुका होतील तेव्हा भाजप नंबर 1 वर असेल असं देखील फडणवीस यांनी ठामपणे विश्वास व्यक्त केला आहे.
हा खरा विजय जर कोणाचा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचा आहे, मोदीजींवरच्या विश्वासाचा आहे आणि टीम गोवाचा तो विजय आहे. त्या ठिकाणी काम करण्याची संधी मला मिळाली आणि आपल्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांच्या मदतीनं त्या संधीचं सोनं हे आम्हाला करता आलं आणि मला असं वाटतं की त्यामुळेच एक चांगला विजय आपल्याला मिळाला आहे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला या भ्रष्टाचारी सरकारच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचा जो लढा आहे त्यामध्ये सामान्य माणूस आपल्या सोबत आहे. आज ज्या प्रकारे या सरकारचा बुरखा आम्ही टराटरा फाडतोय, सामान्य माणसाला लक्षात येत आहे ही महाविकास आघाडी नाही, ही महावसुली आघाडी आहे जी केवळ वसुली करण्याकरता या ठिकाणी सत्तेवर आली आहे. आणि आज या आघाडीचे दोन मंत्री आता जेलमध्ये आहेत, ही अवस्था या आघाडीची तयार झाली आहे. आज मी पुन्हा एकदा आपण जो नारा दिला, गोवा तो झाकी आहे महाराष्ट्र बाकी आहे, मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि त्यानंतर येणाऱ्या राज्य विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता या ठिकाणी आणल्याशिवाय राहणार नाही.
गोव्याच्या आणि उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत महत्वाची भूमिका निभावणारे विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा नागपुरात आज भव्य सत्कार झाला. आणि यावेळी नितीन गडकरी यांनी देशातील विजयाची पताका एक दिवस महाराष्ट्रातही आपला भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त केला.
गोव्याच्या या निवडणुकीमध्ये अनेक पक्ष उतरले होते. भारतीय जनता पार्टीला अपशकून करण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेने पण कंबर कसली होती.
रोज वर्तमानपत्राला मुलाखती देऊन भारतीय जनता पार्टीचा पराभव कसा करता येईल ते प्रयत्न करत होते. परंतु गोव्याच्या जनतेने जसं देवेंद्रजी सांगितलं की त्यांच्या गोव्याच्या जनतेत काय स्थान आहे हेही पण त्या निवडणुकीतून सिद्ध झालं. देवेंद्रजींच्या यशस्वी नेतृत्वाखाली गोव्याचा जो विजय आपल्याला प्राप्त झालेला आहे हा विजय आता इथे थांबणार नाही. ही जी विजयाची पताका आहे एक दिवस महाराष्ट्रामध्ये देखील नक्कीच आपला भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आजच्या या विजयी दिवशी देवेंद्रजीचा सत्कार करत असताना आपण सगळ्यांनी संकल्प केला पाहिजे की मागच्या वेळी महानगरपालिकेत जे यश आपल्याला मिळालं होतं त्यापेक्षा मोठं यश येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला आपण मिळवून देऊ. या निवडणुकीने सिद्ध केलेलं आहे की जात, पंथ, धर्म, भाषा आणि पार्टी याच्यापेक्षा लोक आपल्या भविष्याकरता आणि आपल्या विकासाकरता मत देतात. आणि त्यामुळे आपण जातीयवादाचं राजकारण, सांप्रदायिकतेचं राजकारण जे आहे ते समाप्त केलेलं आहे. कार्यकर्ता हा जातीने धर्माने श्रेष्ठ नाही आहे, तर हा त्याच्या कार्याने, कर्तृत्वाने आणि गुणाने श्रेष्ठ आहे.